माझ चुकच झालं अध्यक्ष महोदय राज्यातील खाजगी विना हो राज्यातील खाजगी विना अनुदानित व अंशः अनुदानित शाळा व तुकड्या व त्यावरील कार्यरत शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना टप्पा अनुदान अदा हे निवेदन आहे अध्यक्ष महोदय मंत्रिमंडळाच्या कालच्या सतरा सात दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीमध्ये खालील प्रमाणे त्या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे अध्यक्ष महोदय या निर्णयाद्वारे राज्यातील सहा हजार पंच्याहत्तर शाळा व नऊ हजार सहाशे एकतीस तुकड्यांवरील एकूण एकोणपन्नास हजार पाचशे बासष्ट शिक्षकांना वेतन अनुदानाचा पुढील टप्पा करण्यात आलेला आहे तसेच दोन हजार सातशे चौदा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नव्याने वीस टक्के अनुदान अदा करण्यात येणार आहे अध्यक्ष महोदय सदर वेतन अनुदान दिनांक गिरीश भाऊ दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे या वेतन अनुदानाकरिता व त्याकरिता येणारा अतिरिक्त खर्च रुपये नऊशे सत्तर पॉईंट बेचाळीस कोटी खर्चास देखील माननीय मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे तसेच अनुदानाच्या निकषानुसार पात्र होणाऱ्या शाळा व तुकड्यांना अधिनियमांच्या तरतुदीनुसार शाळा म्हणून घोषित करण्यास देखील माननीय मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे अध्यक्ष महोदय माननीय नऊशे सत्तर कोटी बेचाळीस लक्ष वर्षाला अध्यक्ष महोदय दे। मी माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय मंत्रिमंडळाचा सभागृहाचा आभार व्यक्त करतो हा पेंडिंग असलेला विषय या मंत्रिमंडळाच्या निर्णयाने मार्गी लागलेला आहे आणि सभागृहाला आभार मानित असताना समस्त शिक्षक बंधू भगिनींच्या वतीने पवित्र ज्ञानदानाचं जे काही कार्य संपन्न होत आहे ते आणखी जोमाने होईल असा मी विश्वास देतो आशिष शेलार जी निवेदन